रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे अध्यक्ष सन्माननीय पंकजजी धिवार यांना विनंती करतो, आपण आजच्या कार्यक्रमाचं.
संपूर्ण महाराष्ट्राच्या आराध्य राजा शिवछत्रपती, याच मातीत जन्माला आलेले शंभू छत्रपती, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, वस्ताद लहुजी साळवे, परिवर्तनाच्या लढाईत ज्या ज्या महापुरुषांनी महामातांनी आपलं आयुष्य खर्च घातले असे सर्वच महापुरुष महामाता, स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्वांनाच विनम्र अभिवादन करतो. आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर उपस्थित श्रोतेवर्गाला माझा क्रांतिकारी जय भीम. सद्यस्थितीला वेळ खूप झालेली आहे, त्यामुळे जास्त बोलणं उचित राहणार नाही, परंतु प्रास्ताविक मनोगत व्यक्त करण्याच्या उद्देशानं मी दोन शब्द बोलतो अशी की सद्यस्थितीला हा देश ज्या ह्याच्यातून चाललेला आहे तर प्रत्येक युवा वर्गाची जबाबदारी आहे की आजची स्थिती काय आहे आणि आपल्याला देश प्रगतीपथावर कसा न्यायचा. काय होतं, जाती जातीत वाद निर्माण करून, धर्माधर्मात वाद निर्माण करून आपली पोळी भाजण्याकडे जे लक्ष आहे ते कुठेतरी विचलित होतंय. मुळातच या देशातील मुख्य समस्या जी आहे ती सुशिक्षित बेकारी असेल, आर्थिक नियोजनाचा अभाव असेल, वाढती महागाई असेल, याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. कुठंतरी औरंगजेबाच्या समाधीचं शोध लावायचा आणि त्याच्या वाद घालायचा, पन्हाळगडावर अतिक्रमण झालं म्हणून वाद घालायचा, हे जे चाललेलं आहे ते देशाच्या प्रगतीला मारक आहे. हा देश हा तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारावर चालणारा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चाललेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जर प्रगती करायची असेल तर हा विचारच पोषक ठरणार आहे, प्रेरक ठरणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने एक जबाबदारी केली पाहिजे. आपल्यावर दरडोई जे कर्ज आहे 1.40 लाखाचं दरडोई कर्ज आहे ते निवारण्यासाठी काय करावं लागेल? काहीतरी दिल्लीत सांगायचं हिंदू खतरे में आहे आणि आपल्या गावाकडे असलेल्या मुस्लिम बांधवाला आपण मारायचं, हे काय उचित नाहीये. कारण गावात असलेला एक मुसलमानाचं घर आम्हाला काही त्रास देत नाही, परंतु कोणताही सांगतं आणि त्या पद्धतीने वागत असतो आपण. आपण ज्यांना आदर्श मानतो ते राजा शिवछत्रपती असतील, शंभू छत्रपती असेल, यांचा विचाराचा वसा आणि वारसा आपल्याला जपण्यासाठी त्यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजेत. ज्या छत्रपतींच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान होता, ज्यांचा अंगरक्षक सिद्धी हिलाल होता, ज्यांचं चित्र उपस्थित करणार काजी हैदर होता, तो मुसलमान या समाजाचा या मातीशी गद्दार होऊ शकत नाही. त्यामुळं त्याला टार्गेट करून तुमचे प्रश्न मिटणार नाही. आमची हातातोंडाची लढाई आहे, त्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आम्ही हे मूळ प्रश्नाला बगल देतोय कुठंतरी, त्यासाठी आपण पहिले मूळ प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. युवा वर्गानं काय केलं पाहिजे यासाठी जे महत्वाचे विषय आहेत, व्यवसायाभिमुख शिक्षण असेल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अहो, त्यावेळेस ज्यावेळेस हा देश स्वतंत्र होणार होता त्यावेळेच्या पूर्वसंध्येला असताना जो शिक्षणतज्ञ होता लॉर्ड मॅकोली, त्यावेळेस त्याने सांगितलं होतं की या देशाच्या शिक्षण व्यवस्थेत बदल करा. आमच्यासारख्या पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस त्याने सांगितलं की उद्यापासून हा देश स्वतंत्र होतोय, तर आम्ही आज पावे तो गुलामांना देणारी शिक्षण पद्धती प्रचलित केली होती. उद्या ते स्वतंत्र होतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिक्षणात बदल करा. परंतु आज तागायत तर बदल झालेला नाही. London Bridge falling down, falling down म्हणून आम्हाला काय करायचंय? सावित्रीमाईच्या नदीच्या पाण्यात किती गाड्या बुडल्या आणि किती लोक मेली याचा अंदाज आतापर्यंत आमच्या सरकारला देता आला नाही. खोटे शिक्षण घेऊन तरी काय करायचंय? पायथागोरसचं प्रमेय आम्हाला 7 मार्क असायचं भूमितीत, ते प्रत्यक्ष व्यावहारिक जीवनात कधीच उपयोगात आलं नाही. म्हणजे मला तरी असं वाटतं बरं का. पण त्या शिक्षण पद्धतीत काय झालं पाहिजे? व्यवसाय शिक्षण पद्धती का प्रचलित होत नाही यासाठी लक्ष केलं पाहिजे. जपान असेल, जर्मनी असेल, अमेरिका असेल, इथं असताना चौथीतला मुलगा असेल, पाचवीतला मुलगा असेल, इलेक्ट्रॉनिक उपकरणं तो नीट करतो आणि आपल्यातला ग्रॅज्युएशनवाला सुद्धा ते करू शकत नाही. का करू शकत नाही? त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आपण. आपला व्यवसाय जो आहे शेतीचा, त्याच्यात सुधारणा काय करता येईल याच्याकडे बघितलं पाहिजे. परंतु आपण त्याच्याकडे लक्ष न देता आपण बाकीच्या वाईट गोष्टीत लक्ष देतो. आता जास्त वेळ बोलणं उचित ठरणार नाही म्हणून मी थांबतो. जय भीम, जय ज्योती.